पण आज जर ही घटना पुढे जास्ती झाली असती तर काय बघितलं असतं आम्ही?
बरोबर आहे.
काय बघितलं असतं? हं? काय बघितलं असतं?
बाबा, बाबा, जाऊ दे बाबा.
काय बघितलं असतं?
बाबा, बाबा, जाऊ द्या.
काय बघितलं? हा, त्याची लहान लहान मुलं आहेत.
ऐका.
लहान लहान मुलं आहेत, त्या मुलं रडतात.
ऐका, ऐका बाबा, आहे तुमच्या वेदना, बरोबर आहे तुमच्या.
ते मुलं रडतात, आम्ही काय त्यांना काय सांगायचं आम्ही?
फार क्लिअर ऐक बाबा, तुमच्या वेदना आहे, आम्ही तुमच्या बरोबर आहे.
मी किरणचा चुलता आहे. मी आज त्याची जी कंडिशन बघितली तर त्याची जी जखम आहे ती मला बघू सुद्धा वाटत नाही. एवढं मी आता बोलू शकत नाही एवढ्या टायमात अशी माझी कंडिशन झाली. आमदार खासदारांना मी एवढं विनंती करतो, आम्ही 3 किलोमीटरवरून पाणी आणलं. आमच्या इथे जनावरं आहेत, दुधावा आमचा थोडाफार निर्वाह होतो. आमच्या इथं दुसरं काही उत्पन्न नाही आणि त्या जनावरांसाठी एक एक दोन दोन गुंठ्यांचे आम्ही हिरवं जपून धरले. त्यासाठी आम्ही पाणी, आमचा मुलगा पाणी भरायला गेला 12:30 वाजता. आज त्या वाघाने त्याच्यावर झडप घातली. परत तो घरी आला तर त्याची पुरी कपडे भिजलेली त्याची बघितल्यामुळं मला आता बोलता सुद्धा येत नाही, एवढी बाई कंडिशन झाली. का आमदार खासदारांना एवढंच माझं सांगणं आहे, जर तुम्हाला याचा बंदोबस्त करता येत नसेल तर ते आमच्याकडचे हिरवं आहे ते आम्हाला जळालं तरी चालेल, आम्हाला त्याची काही गरज नाही. आम्ही आमच्या देवाला आम्ही जपण्याचा प्रयत्न करतो आहे, पण त्यांनी एवढंच करावा का यांचा बंदोबस्त करावा आणि आमच्याकडे कसंही का होईना मोठमोठे जनावरांना पण खायला आम्ही हिरवं ठेवलं, ते जपून ठेवण्यासाठी त्यांनी त्याचा बंदोबस्त करावा अशी माझी विनंती आहे. आमदार खासदार हे फक्त निवडून गेल्यानंतर काही बघती नाही, पण कोण काय करते, कोणाला काय पाणी आहे का, कोणाला काय काय तपास नाही करते. या निवडणुकीच्या अगोदर रात्रंदिवस आमच्या घरी यायचे, असं करणार तसं करणार, पण कोणी काही केलं नाही. खासदारांनी नाही केलं आणि आमदारांनी नाही केलं. तेव्हा त्यांना अजूनही विनंती आहे का आमच्याकडे थोडं लक्ष द्या, याचा बंदोबस्त करा. आमचे लहान लहान मुलं आहे तिथं, रात्रीची लेडीज बाहेर लगे बिगेला येतात, त्यांना पण भीती वाटते. काय करायचं का पुरुष मंडळीने मंडळी त्यांनी जोरदार आणावा का बाहेर. तर आज एवढीच विनंती आहे का याचा बंदोबस्त करा. आमदार साहेब, तुम्हाला हात जोडून विनंती आहे, याचा बंदोबस्त करा, नाहीतर मग आम्हाला इथून सोडून गाव सोडून जावं लागेल. कारण आमच्याकडे दुसरं काही उत्पन्न नाही. 2-4 गाय आहेत, त्या दुधावर आमचा निर्वाह चालतो खर्चीचा, दुसरं काही नाही. शेतीमध्ये तर काही आम्हाला उत्पन्न नाही, फक्त जनावरांसाठी आम्ही तडफडतोय. त्याच्यातून अशा घटना होत्यात. आज माझ्या पत्न्याचा मला जखम बघूशी वाटत नाही.
फार फार बाबा तुमच्या वेदना आहेत, पण तुमच्याबरोबर शेतकरी संघटना म्हणून आम्ही तुमच्या जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत तुमच्याबरोबर राहू. तुम्हाला आश्वासन देतो, थोडंसं शांत व्हा. कुणाला कुणाचं काय पडलं नाही, परंतु तुम्ही तुमच्या पुतण्याविषयी फार म्हणजे हे झाले. कुटुंबातलं काय गेलं, एखादा माणूस करता माणूस गेला काय होतं ते आम्हाला माहिती आहे. तुम्ही शांत व्हा बाबा.
अहो, पण आज जर ही घटना पुढे जास्ती झाली असती तर काय बघितलं असतं आम्ही?
आहे, आहे, आहे. बरोबर आहे.
काय बघितलं असतं? हं? काय बघितलं असतं?
बाबा, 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 जाऊ दे बाबा.
सांगा, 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 काय बघितलं असतं?
बाबा, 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 जाऊ द्या.
काय बघितलं?
जाऊ दे बाबा.
हा, त्याची लहान लहान मुलं आहेत.
पण ऐका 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 बाबा, आहे तुमच्या वेदना बरोबर आहे तुमच्या.
लहान लहान मुलं आहेत, त्या मुलं रडत आहेत. ते मुलं रडत आहेत, आम्ही काय त्यांना काय सांगायचं आम्ही?
फार क्लेशदायक बाबा तुमच्या वेदना आहे, आम्ही तुमच्या बरोबर आहे.
हा.